सुरुवातीच्या काळात संजय राऊत एक ग्लॅमर होता, आता त्यांना कोणी गांभीर्याने घेत नाही चंद्रकांत पाटील. महाराष्ट्रात संत महंतांनी जातीची वीण घट्ट बांधली होती, पण आता त्या जातीची वीण विस्कळीत करण्याचं काम सगळ्यांकडून सुरू आहे. प्रकाश आंबेडकर यांनी काय वक्तव्य केलं हे मला माहीत नाही, पण जातीपातीचा जो अतिरेक चाललाय तो कुठपर्यंत घेऊन जाईल माहीत नाही. काही महिन्यांपासून मनोज जरांगे पाटील यांचं राज्यात आंदोलन सुरू आहे, पण एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. आर्थिक मागास विकास मंडळामध्ये एकतीस जाती होत्या. आर्थिक मागासवर्गीयांचं आरक्षण जर मराठा समाजाला असते तरुण नोकरीवर लागले असते. आर्थिक मागासमधून दहा टक्के आरक्षणावर मनोज जरांगे यांनी विचार केला पाहिजे. राज्यात ओबीसी विरुद्ध मराठा उभा संघर्ष निर्माण झाला आहे, तो समाजाला भिडवून बिघडवणारा ठरेल. मनोज जरांगे पाटलांनी इच्छा व्यक्त केली तर त्यांनी चार वकील उपस्थित ठेवावे, मी कोणाला उपस्थित न ठेवताना एकटा बाजू मांडेल. सुरुवातीच्या काळामध्ये संजय राऊत एक ग्लॅमर होता, आता संजय राऊत यांना कोणी गांभीर्यानं घेत नाही असा घणाघाती आरोप उच्चतंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केला आहे.
एक वक्तव्य केलेलं आहे की ओबीसींनी कुणबी आणि मराठ्यापासून दूर राहावं. ते त्यांच्या शेवटी कोणत्या याच्यावर आले तर कुणबी जे आहेत, मराठे जे आहेत, मराठ्यांमध्ये मोडतात, असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे.
काय काय केलं मला माहीत नाही. माझा प्रवास इतका चालला आहे की टी व्ही
नाही, त्यांनी हा प्रश्न ते काय केलेलं आहे. सध्या ओबीसी जे आहे, ओबीसी मध्ये कुणबी येतात ना, तर कुणबींपासून सावध राहावं ओबीसींनी, कारण कुणबी शेवटी जर सपोर्ट करायचा झाला तर मराठ्यांनाच करतात. अशा वक्तव्यावर कसं पाहता तुम्ही?
त्यांनी काय म्हणायचा त्यांचा प्रश्न आहे. फक्त मी एवढंच म्हणेन की ह्या महाराष्ट्रामध्ये संत महंतांनी, सामाजिक सुधारकांनी जातीची वीण ही इतकी घट्ट गुंफली होती की जेणेकरून जातीपाती विसरून लोक आपल्या समाजाचा, आपल्या देशाचा विचार करायला लागले. अशी महाराष्ट्रीय परंपरा. त्या महाराष्ट्रामध्ये पूर्ण ही जातीची वीण जी आहे ती विस्कटण्याचं काम सगळ्यांकडून चाललेलं आहे. आणि राजकीय स्वार्थ वेगळा, परंतु सामाजिक स्वास्थ्य महत्त्वाचं. आणि त्यामुळे प्रकाश आंबेडकरांनी काय स्टेटमेंट दिलं आहे याचा मी अभ्यास केला पाहिजे. ते अभ्यास न करता म्हणणं अन्यायाचं होईल. पण इन जनरल मी म्हणतो, प्रकाश आंबेडकरांनी म्हणत आहे की जातीपातींचा जो अक्षरशः अतिरेक चाललेला आहे तो समाजाला कुठे नेऊन जाईल, कुठल्या खड्ड्यात नेऊन टाकेल हे कळणार नाही. नाही नाही मी गेले दोन दिवस हेच मानतो आहे की माणसाने तेच बोलावं पण नीट बोलावं. ते नीट नाही बोललं तर सामान्य माणसाला आवडत नाही. समोर बसणारा कार्यकर्ता असतो, चाहता असतो, तो टाळ्या वाजवतो, याचा अर्थ लोकांना आवडते असं नाही. आणि महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीमध्ये हे जे अधःपतन चाललेलं आहे त्याचा सगळ्यांनी मिळून बसून विचार केला पाहिजे. पण आपलं कधीही उद्धवजींचं भाषण काढा, दांडा मोडेन तोडेन हा आणि टरबुजा फरबुजा, अरे ही नाही आहे संस्कृती महाराष्ट्राची. आणि मग एका क्षणाला मग टीट फॉर टॅट सुरू झालं तर केवढ्याला पडेल, काय व्हायचं ते होत ना. मग शेवटी आमच्या नेत्यांना प्रामुख्याने अमित भाईंना काही म्हणणं, देवेंद्रजींना काही आम्ही म्हणणं, हे सर्वसामान्य कार्यकर्ता समाजातलं स्वास्थ्य टिकावं स्वास्थ्य टिकावं म्हणून फार दिवस सहन करणार नाही.
ते आहे आज आज तुमच्या मित्रांना कसा संदेश द्याल तुम्ही? संजय राऊत असतील, उद्धव ठाकरे असतील.
फ्रेंडशिप डेच्या निमित्ताने सगळ्या मित्रांना, सगळेच माझे मित्र, तुम्ही माझे मित्र आणि विदिन पार्टी मित्र, आउट ऑफ पार्टी मित्र, तर सगळ्यांना एवढं संदेश देईन की एकमेकांना सन्मान द्यायला शिका.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.